काय डॅनी, मजेत ना? काची मजान फजा गड्या रे मोठा. हा पुरा टेन्शन मध्ये आ गड्या, मी गैरा टेन्शन मध्ये आ. हा, मला काही सुसून नाही राहिला आता. पुरा मजा किरकिरा व्हायला माया. आता काय सांगू तुले, मला काही सुसून नाही राहिला आता. काय करा आणि काय नाही तर माया पुरे मंत्रबोध व्हायला. काय झालं एवढं? कोण टेन्शन आलं तुले? हा, काय टेन्शन आलं तुले एवढं? आता तुले तर माहित आहे कमलील दिवस आहेत मापासून. हा, मला लेकरू होणार आहे, त्याचं टेन्शन आहे ना बाबा रे. आता कमलीला काय खाऊ घाला काय नाही, मला काही झेंडपळी समजत नाही बाबा. हं, काय आणा आणि काय नाही तर तेच. हं, तिले काय खाऊ घाला ते टेन्शन पडलं ना मले. हा, दिवसात तर काय, हं, काय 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 खाऊ घाला लागते आता आपल्या बायकाला? काय खाऊ घातलं आपण? काहीच तर खाऊ घातलं नाही. हा, वड्यान करोडान हे भाकरीन भाकरीन हेच तर खाल्लं जाईन, दुसरं काय खाल्लं बा? हा, काय याच्यात काय टेन्शन घ्यायची गोष्ट आहे रे बा? अरे बाबा, आपल्या वेळचा जुना जमाना गेला आता, आता नवीन नाही बापा हे. आता बापा सारं खाऊ घाला लागते बायकोले, तर तर लेकरू चांगलं निघते म्हणता, नाहीतर मग काही नाही असं हेंबाळं निघते, काही कामाचं नाही ते. हा, आता लय लय खाऊ घाला लागते बाईले. काही नाही बे, सारे नाटकात ना गड्या रे. आपल्या जमान्यात काय खाऊ घातलं गड्या आपण आपल्या बायकाला? दिवस राहिले तर काहीच नाही खाऊ घातलं ना बाबा. आणि तू आता ते कमली बी जुनीच आहे की नाही, तिला कायच खाऊ घालायला लागते, तिने सारा खायला, काही टेन्शन घेऊ नको तू. अरे बापा, काही नाटकं फाटकं नाहीत भावा. हं, इकून तिकून लेकरू होऊन राहिलं बाबा. मला या वयात एक तर लोकांना होत नाहीत, मला होऊन राहिलं. नाही नाही, कमलीची काळजी घ्यायच लागते बाबा. तिले खान पान तिचं व्यवस्थितशीर असलं पाहिजे बाबा. पण मले काय खाऊ घालायला लागते हे समजून नाही राहिलं ना. तू आहे की नाही, तू आता माय एक काम कर बर, वहिनीला विचार बर घरी जाऊ, काय खाऊ घाला लागते काय नाही तर विचार तुझ्या घरच्या बाईले. सगळ्या मा बायकोलेच काय माहीत असेल गड्या, ते डोंगर डिझाईन आहे, तिले काय माहीत असणार आहे बा? हा, आता ती जुनीच आहे की नाही? बे तसं नाही ना, पण कसं नैचोरण्या पोरी जो बसती तुझी बायको, मग काही गोष्टी माहीत पडतात. आता ज्या बायले नैचोरण्या पोरीला द्यायला दिवसात काय खातात काय नाही हे बायले माहीत असते, माणसाला नाही माहीत राहत ते, आपल्याला कोणी सांगत नाही ना. बा तुला नवीनच झेंडूबाम आणले बा. तुलेच माहीत आहे माझी बायको कशी तोऱ्यात असते, तर हा विषय काढला की ते आताच गरम होते मावर. हा, सुधी बोलतच नाही मग मा मासोबत ते. साठी कर एवढं तू त्या बायकोला विचार तू. हा, कसं मा पोरगं हुशार झालं पाहिजे ना. हा, नाही तर मग जसं ढ ढ निघलं तर काय कामाचं रे बाबा. हा, मग पैदा करून काय करू मी आता या वयात? हा, हुशार असलं तर काय नाही भलं होईल. म्हणून कसं तिले कसं मला कमलीले खाऊ पिऊ घालणं आहे ना, त्या बायकोला विचारतो, एवढं विचार माझ्यासाठी फक्त. बा बरं, तुझ्यासाठी करतो मी, करतो बापा तेवढं. आता काय आता, हा करतो. कर मग कर. हा, विचार जाय बर त्या बायकोला, उठ बर, जाय बरं विचार बरं. हो, विचारतो बापा, जातो आता.
गेला रे बा आता हा आता याच्या बायकोला विचारायचं काय खाऊ लागते काय नाही तर हा समजते आता आपल्याला. बाबा या डॅनीचे मोठे कुटाने आहेत बा. आता काय विचारायला लावते मा बायकोले. माझी बायको पहिलेच तर गरम होते बाबा या डॅनीचा आणि त्या कमलीचा विषय काढला की. हा या वयात म्हणते येईल लेकरू होणारी शोभतेच काय येईल सांगा आता मलेच बोलणे खाणार घरी गेलं की. बापाचा
ओ my वो ओ my, काय होऊन राहिलं माय मला माझ्या पोटाच्या नको दुखू राहिला. अरे बापा रे, काय झालं माय वो? बघा कशा चमका निघून राहिल्या माय पोटात. या डंगऱ्यानं घोर केला हो माय बाई, जिंदगी खराब केली माझी सगळी. ओ माव, कधी पोट बसते माय हे आता काय माहित. अरे बापा देवा, काय दिवस लावले रे बापा तुला हे माभोवती अन्न या वयात ते बी. हा लोकायला माहीत पडून राहिलं बापा. हा तोंड दाखवायला जागा नाही राहून राहिली ना माय बापा. कसं रे देवा कसं, काहीतरी मार्ग काढ बापा. हा डॅना आहे ना डंगऱ्या, यानं सगळा घोर करून टाकला ना, यानं सगळा घोर करून टाकला. माझ्यासोबत मस्त बोलला ना गुलू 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 गुलू, आणि मला त्याच्या जास्तात आणलं, पण हे असं कांड केलं त्यानं माझ्यासोबत. पण बापा त्या डंगऱ्याला फोन लावा लागेन पहिले, सांगा लागेन पोट दुखून राहिलं मायला. हो कुठे आहे तुम्ही, कुठे आहे? माय बाबा मरणाचं पोट दुखून राहिलं ना, एवढं पोट दुखून राहिलं की माझ्या ना सोसवलं नाही जाऊन राहिलं बापा. लवकर या तुम्ही, लवकर या मला भेटायला.
काय काय कमले पोट दुखून राहिला का तुझ्या? हं, मग गोळी घे ना, गोळी घे ना. मग गोळ्यात दिल्या त्या डॉक्टरनं तुले. हा गोळी घे, गोळी घे, आलोच मी.
अच्छा बापा गोयान पोया पंधरा दिवस झाले ना, पंधरा दिवस झाले गोया सऱ्याले, तरी आठवण नाही बाबा तुम्हाला. कसे हो बाबा कसे तुम्ही? आता मला अर्जंट दवाखान्यात जावं लागते बाबा, माझ्या पोटले कसं कसं दुखून राहिलं. लवकर या तुम्ही, लवकर या.
उद्या न करणे ऍडजस्ट आजच्या दिवस, आजच्या दिवस ऍडजस्ट होणार नाही का? हं हं पाहायच होतं मग उद्या उद्या गेलो असतो ना मग आपण.
माझ्यानं नाही होत बापा कोई ॲडजस्ट आणि फॅडजस्ट माझ्यानं नाही होत. माझ्या इकडे जीव जाऊन राहिला ना. हा एका दिवसात झालं माझ्या बरं वाईट काय तर मग काय करू मी? तुम्हाला बापा माझ्या पोट आणायच्या बाबतीत काही वाटलं नाही ना, आता दवाखान्यात जायच्या बाबतीत तुम्हाला रोग येऊन राहिला बाबा. मला नेऊन नाही राहिले तुम्ही लवकर. पंधरा दिवस झाले ना, पंधरा दिवस झाले गोया सऱ्याले. मला तर बापा आठवण नाही ना ते डॉक्टरीन काय म्हणे, एका महिन्याच्या गोळ्या झाल्या म्हणे की ना की भेटायला येता म्हणे मला. हा पंधरा दिवस झाले ना उपर त्याच्या, कधी दवाखान्यात नेता मला, कधी नेता? पोटलं घर दुखून राहिले ना बाबा, माझ्यानं नाही सोसवल्या जाऊन राहिलं ना. एक दिवसही निघत नाही, एक घंटाही निघत नाही माझ्यानं. लवकर या तुम्ही, लवकर दवाखान्यात न्या मला.
अरे बापा मी नेतो नाही तर काय तर बापा मा लेकरू आहे तर मला तुला दवाखान्यात न्यास लागी, पण तो रामचंद्र त्या बोकांडी रस्ते तटीसा उरावर त्या तटीसा हजर. मग काय करू मी, माझ्या हात टेके राहत ना तटीसा. हा मला येता येत नाही तुझ्या घरी. हा तुझ्या नवरा असला तर.
पोट आणायच्या वक्ती याला माझ्या नवरा नाही दिसला, आणि आता बरोबर माझा नवरा दिसून राहिला दवाखान्यात न्यायच्या वक्ती.
काय बोलून राहील तू, काय बोलून राहिली असं? अरे ते लेकरू आहे जे आहे ते मायाच आहे ना, मी का नाही म्हणून राहिलो का? हा पण कसं मा भेटे भांडणाले जीव म्हणून मी येत नाही तटीसा. हा आता काय म्हणत कसा काय येऊ मी तटीसा? तुझ्या नवरा तुझ्या छाताड्या रस्त्यात बसेल, मला येता येत नाही बाबा तटीसा. का भांडणं करू का मग येऊन मारा मारा करू का सांगतो आता.
मग पहिले कसे मला तुम्ही कोपऱ्या कापऱ्यानं नेत जा, मग आता काल फाटू देता तुमची. आता भेटा ना मला बापा, या ना दवाखान्यात न्या ना मला, माझा जीव चालला ना इकडे, का जीव गेल्यावर नेसान का बापा मले? अं? तर माझ्या पोट इकडे खूप दुखून राहिलं बापा, कसं तर कसं कोणाला सांगू मी आता, कोणाला सांगू? अं? डेरगं तुम्ही ना आणलं ना माया, तुम्हाला सांगू की नाही? या ना लवकर मला दवाखान्यात न्या ना.
ले जराशी धीर धर ना बापा, तू काय बोलूनच राहिली बापा मले. अरे नेतो ना मी तुला दवाखान्यात, मला काय वाटत नाही का, काळजी नाही का तू? हा काळजी आहे ना मले बी, मले माहित आहे तुझ्या पोटात मला लेकरू आहे, तर मले तुझ्यापेक्षा काळजी आहे. मले कसं वारस नाही पाहिजे का? हं माझ्या इस्टेटले काही बापा. हा नेतो ना तुला दवाखान्यात नेतो ना.
समजते ना मला बापा, समजते ना सगळं. काळजी करणारा माणूस असा पंधरा पंधरा दिवस लेट नाही करत ना दवाखान्यात जायले. तुम्ही ना पंधरा दिवस लेट केलं ना, आणि पान माय पोट दुखू राहिलं किती. मेडिकल सरलं माय एका महिन्याचं, तरी तुमचा पत्ता नाही. हं? एक फोन नाही केला मला की कशी आहेस बापा, काय आहे. हं? मीनच फोन करा उलट्या यानं, मीनं सांगलं म्हणून तुम्हाला माहीत पडलं, हं? नाही तर मग तुम्हाला माहीतही नव्हतं बापा पंधरा दिवस झाले मेडिकल सरेल आहे म्हणून.
कमले मी काय एवढा निर्दयी आहो का? मला साऱ्या गोष्टी समजतात ना बाबा. मा लेकरू तुझ्या पोटात आयचं, पण तुझ्या नवऱ्याला भ्या लागते ना मला, त्या रामचंद्राले माई फाटते ना. हा तर येऊन का भांडणं करू का सांग ना तू. हा हं? काय बापा हं, कशी करतो हो तू? हा अशी कोण बोलतो बापा?
मी बापा नाही ना निर्दयी, निर्दय नाही बापा, पण कसं मला लवकर दवाखान्यात नाही बापा, एवढी मेहरबानी करा मावर तुम्ही. मायला गैर पोट दुखून राहिलं बापा, माझ्या नाही सोचल्या जात ना आता, काय करू मी, या लवकर.
कमले मले लय तुझ्या घरी या वाटते, पण तुझ्या नवरा तो रामचंद तू घरीच असते ना, कसा येऊ सांग ना मी, कसा येऊ?
अरे बापा तो माझा नवरा घरी नाही ना, गावाला गेला ना, तुम्ही लवकर या बापा, मला दवाखान्यात न्या. एवढं काही भ्यायचं काम नाही बाबा नवऱ्याले, एवढं काही भ्यायचं काम नाही ना, लवकर या बा तुम्ही आता फक्त, पण मला दवाखान्यात न्या, माझ्यानं काही आता सोजवल्या जाऊन नाही राहिलं, माझा जीव जाईन बरं. हा
भ्याचं काम नाही. अरे तुझ्या नवरा उभा आडवाच कुदते ना, आता मागे माहित नाही का तुला किती झोडलं त्यानं, तर तुझ्या पोटात बोक्के मारले ना त्यानं, लाता मारल्या ना. मला जसं वाटते बापा आपलं लेकरू पडतेच का खाली. हा माई पुरी फाटली होती म्हणून कसं माझा जीव घेते बापा त्याले.
तुम्ही आता पहिले या बाहेर मला दवाखान्यात न्या, मग ते भारूड सांगा मला काय आहे तर काय नाही तर. इकडे माझ्या खूप पोट दुखू राहिलं बाबा, मी काय सांगू तुम्हाला, माझा जीव जाऊन राहिला ना, या लवकर.
बरं बरं तू ठेव फोन, ठेव बरं फोन ठेव तू, मी आलोच आलोच ना घरी, तू आलो आलोच.
हो बाबा ठेवतो ना, ठेवतो फोन, नाही तर मारसान बरं चाट. हं, लवकर ये जा बाबा.
हो आलोच आलोच, हा हा ठेव ठेव ठेव. अरे बा डॅन्या कसं करतं रे बा आता, खिशात तर रुपया नेले का, पण हे म्हणते मला दवाखान्यात न्या, तिचं पोटही दुखून राहिलं बा आता, आपलं लेकरू आपल्याला दवाखान्यात न्यास लागेल, कसं करतं आता? आलं का पुरं टेन्शन लागलं गळा मागं, आता काय करतो घरा डॅनी रे. वा घरात लेका इके ठीक आहे काही नाही लेका, इकलोच तर सायचं काही तू. हं काय करायला बापा आता, किती कुसला असेल तू आता. चाल बा चाल काहीतरी पाहू बा चाल.
हो, मला एक तुला विचार नव्हतं बा. हा एक विचार नव्हतं बा तुले.
विचारा ना बापा, विचारा ना, सांगा काय म्हणतात.
काहीच नाही व, ते दिवस राहायला बाई येले काय खायला चालते प्यायला चालते. हं हां तिले कामधंदा करू येते नाही येत, हं, कसं काय म्हणजे हां कसं काय हं ते सांग बा मला तू जरासं समजून.
हा हे काय विचारून राहिले बाबा तुम्ही? हा याचं काय काम आहे तुम्हाला? दिवस राहील बाईले हे काय चालते आणि ते काय चालते, एवढं काय चौकशा करा लागू राहिले तुम्हाला? काय आहे सांग सांग.
ते आपल्या डॅनी नाही का, त्या डॅनीनं कमलीचं पोट आणायला तुला माहीत नाही का? आता मागे तुला विषय सांगाल तर मी न तेच त्या कमलीला काय खाऊ घाला बा काय नाही, मग ते लेकरू कसं का हुशार होईन बा, असं बायले बुडा बायले माहीत असते. आता तुला माहीत असेल म्हणून तुला विचारून राहिलो मी.
बापा हा हा सांगाल ना तुम्ही तो विषय. त्या इतरा डंगरीचा पोटाने पोटाडे सगळी. हा गावाचं नाव बदनाम करून टाकलं तिनं, तिचं काय विचारता हो तुम्ही?
हो त्या कमलीचा आपल्याला काही नाही करायला लागत मग डॅनीचा विचार करणं. हा माझा दोस्त आहे डॅनी. हा डॅनीला कसा वारस होऊन राहिला ना. हा आता तसं कोणी नाही त्याले, त्याचा पोऱ्या मरेला आहे, नातू काही कामाचा नाही, तो त्याला काही खाऊ पिऊ घालत नाही, मग त्याला कसं वारीस पाहिजे इस्टेटले. तर मग आता क कमली देऊन राहिली तर कसं कमलीची काळजी घ्यायला लागेन की नाही आपल्याला, घ्यायला लागेन की नाही.
या मरत्या वयात तो डॅनी लेकरा वागवते का आता? हा त्याची तर मसनात जायची बापा टाइम आला ना. हा तरी त्याला लेकरू पाहिजे का आता? स्टेट इस्टेट करते तो. हा इस्टेट कोणती आहे बापा त्याची? किती करोडची आहे अशी? लेकरू पाहिजे त्याला तर दोन एकर वावर आहे बापा, हुळला फुके, त्याच्यातही घोटाळी आहे सगळी, दगडत दगड. दोन एकरावर कुजून राहिला का तो डंगर? हा दोन एकरावर.
आता या वयात लेकरं तर होत नाही आणि इकून तिकून होऊन राहिले, तू ही काय त्या करून राहिली. हा त्याला वारीस पाहिजे. हा ते दोन एकर असो की चार एकर असो की दहा एकर असो घेईन तो, त्याच्या हातपायात मनगटात जोर असला तर डॅनीच्या. हा तू एवढं सांग फक्त की दिवस राहील बाईले काय काय खाऊ घालायला लागते बा, तिची काळजी काय घ्यायला लागते, हे हे सांग ना तू. दुसरा शानपणा भलताच करून राहील तू, घेणं देणं चौकशा.
मी काही त्या डंगरान डंगरीच्या फंद्यात पडत नाही हो बा. तुम्हाला विचार नसेल तर जा गावात, कोण विचारा कोणाला बी. हो मला नका विचारू त्या डंगरान डंगरीचं, ते तर माझ्या मस्तकात बसेल. या वयात शोभते का त्याले हे कांड करायचं, डरग आणायचं? हं? लाज नाही त्याले जराशी काही?
व आपल्याशिवाय दुसरं कोण आहे काळजी घेणार सांग ना तू. हा? कोण आहे काय? हां मी आता डॅनीचा दोस्त आहे, तू त्या डॅनीची वहिनी आहे. हा आता आपल्याला काळजी घ्यायला लागेन की द्यायची, त्याचं लेकरू होऊन राहिलं तर. हं काही आहे तू काही बोलत राहायचं बापा. आपलं आपले माणसं आपले आपल्या माणसाची घेतील नाही तर काळजी कोणाची घेतील तर.
ते मला अजिबात सांगायचं नाही बरं. जा हा निघा आटून, त्याची गोष्टच नाही काढायची आहे माझ्याजवळ.
हो, काय करून राहिली अशी तू, काय करून राहिली काय? हा
ते नाही, मी करून राहिली ते पद्धतशीर करून राहिली. जा सटका आटून लवकर.
बरं नको सांगू तू, नको सांगू. हा पाहतो मी संध्याकाळी काय तर. हा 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 घरी आलो की पाहतो ना संध्याकाळी आता.
हो हो घरी आल्यावर संध्याकाळी पाय जा ना मग. अटे दादागिरी नका दाखवू ना, धमकी नका देऊ ना, अटी जा हा लवकर.
बरं जातो जातो. माझी माई बायकोही सांगून नाही राहिली का? थांबतो थांबतो, या बजेट बसवतो मी आता, थांबतो.
अहो मी फालतूचा रिकामा धंदा केला ना. हा हा रिकामे कामं केले ना फालतू त्या डंगरासोबत मी ना बापा गुलू गुलू केलं आणि हे मा पदरात पडलं. काही खरं नाही झालं बाबा, काही खरं नाही झालं. आता या डंगऱ्यासोबत काम पडून राहिलं तर हा डंगरा उई चाटा मारून राहिला ना मला. हा उई चाटा मारून राहिला, येऊन नाही राहिला लवकर मला भेटायला. तर माझ्या पोट बापा असं गेरं दुखून राहिलं, असं गेरं दुखून राहिलं, असं वाटते आताच बाहेर पडते का काय सांगा. कसं करू रे देवा आता, हं? कसं करू रे बापा, मी ना रिकामे धंदे केले ना, आता कोणाला सांगू शकत नाही बापा, त्या फक्त डॅण्याला सांगू शकतो मी, त्या डंगऱ्याले. आणि ते डंगरं येऊन नाही राहिलं. आता लोकांना सांगा आता लाज वाटते आपल्याला, आता काय करा. आला माझ्या हा डंगरा आला आता. गेल्यावर या लागत होतं ना बापा. हा लय लवकर आले तुम्ही, एवढ्या लवकर का आले आले?
कमले अटी याचं म्हणजे लय धाकधूक आहे ना बापा, पाहूनच या लागते ना. तुझ्या नवरा तर आमच्या आहे का बा तुझ्या घरी की काही कुठे जायला पा लागते सारं, मग या लागते अटीचा. हा नाही तर का बसू का भांडणं करत, तू वरून टोमणे टामणे मारून राहिली. हा हा काही आहेस बाबा कमले, तू कशी काय आहेस, कशी आहेस हो तू? हा
नाही, मला माहित आहे ना, हा माझ्यासोबत काय होऊन राहिलं, माझ्या पोटात कसं दुखून राहिलं माय मला माहित आहे ना. हा आणि काय बोलून राहिले तुम्ही काही मला समजत नाही बापा, तुमचं काय आहे काय नाही. तर मला दवाखान्यात नेता की नाही नेता? माझ्या पोट लय दुखून राहिलं ना, सांगा ना तुम्ही नेता की नाही नेत दवाखान्यात मला, की मरू देता आटीच?
बोले तुला दवाखान्यात न्या लागते का? आता कमले तुला खरं सांगू काय, लयच गाडी विचारात पडेल आहे माही, लयच पडेल आहे ना. काय करा काही सुचून नाही राहिलं मले. आता तू म्हणतो माझ्या पोट दुखते, घडीक म्हणतो काही दुखते, आता कसं काय करावं म्या, कसं काय करावं आम्हाला काय सुचून नाही राहिलं हो कमले.
अव हा माझ्या डेरगा आणायच्या बाबतीत बरं सुचलं बा तुम्हाला. हा आता दवाखान्यात न्यायच्या बाबतीत तुम्हाला सुचून नाही राहिलं काही आहे की नाही? सुचून नाही राहिलं. बरोबर आहे व तुमचं, बरोबर आहे ना, काम करून ठेवा आणि बस भोगा मला लागून राहिलं. बरोबर आहे, बरोबर आहे ना तुमचं.
नाही हो कमली तसं नाही. हा मी नेतो ना तुला दवाखान्यात नेतो मी, काही टेन्शन न घेऊ तू. पण कसं एक दोन दिवस कसं हा काय काय काढ बा. हा कसं खिशाला लय अडचण आहे ना माया, पैसे नाहीत ना माझं, आणि काही इक्या टिक्याला घरात काहीच नाही आहे बा, इकलो असतो मी आता. हा मी पाहतो म्हणा तो पैसे आणि मग तुला नेतो बा दवाखान्यात.
तर लोक तर बापा माया जीव जाईन ना, जीव जाईन ना माया. तर लोक काहीतरी करा लवकर तुम्ही. हा म्हणजे हातावर हात धरून बसू नका, होईन अंदर अजून गडबड काही. हा मग अजूनही याच्यापेक्षा पैसे लागतील, करा काहीतरी लवकर. सांगून राहिले चांगलं मिळतं, ऐकून नाही राहिले. ते आपल्याला त्या डॉक्टरींना एका महिन्यानं बोलावलं होतं. हा एका महिन्याच्या उपर झाले आता. आता काय आहे आणि काय नाही बापा, काय माहित, काही समजत नाही बापा मला तुमचं तर.
बरोबर करतो ना मी, काय ना काही करतो, तू टेन्शन न घेऊ बा, काळजी नको घेऊ तू. हा करतो मी काहीतरी, लावतो लाईन सेटिंग लावतो मी काहीतरी.
हा बापा करा, कुकडे सेटिंग लावता आता तुमची. हा आजच्या आजच बरं, नाही तर उशीर करसान. हा कालचा दिवस नाही निघला पाहिजे.
हो हो कमले, पाय तू पाय तुम्ही काय आहे तर फक्त कोय काढ बा, थोडीशी कोय काढ. आता पोट दुखून राहिलं तर दुखू दे बाबा जरासं. हा माझ्यासाठी फक्त माझ्यासाठी कर एवढं.
तुमच्यासाठीच तर केलं ना बापा हे सगळं, म्हणून तर हा घोर झाला ना. हा आता काय करू काही समजून नाही राहिलं, विचारात पडेल ना मी. जा बा बापा, पा लवकर काय आहे तर, आणि लवकर कसं दवाखान्यात चाललं जाऊ आपण.
हो ना हो ना कमले, हा हा आलोच मी. गळा डॅनी आता घोरच झाला गळा, आता पैसे नाहीत बा खिशात काही नाही. आता कसं करशील राहील दवाखान्यात कसं नेता आता? हं उसनवारी कद लोक करशील सायाशी. हा पहिलेच तर ऊस लावायलाच तू बंदा गावाचा, आता कसं करशील रे बाबा? बापा पाहू काहीतरी. हा ते सकाळी बोलायला पुरत नाही, ऐकलं येणं तर अजून भडकीन आपल्या.
किरण.